महाराष्ट्रातील जे चारही कृषी विद्यापीठ आहेत ह्या कृषी विद्यापीठांतर्गत अकरा हजारापेक्षा जास्त जागांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. आणि या अंतर्गत पाहू शकता रिक्त पदांचा आकृतीबंध हा शासनाकडून मान्यतेसाठी जाहीर करण्यात आला आहे, मंजूर करण्यात आला आहे. या संदर्भातल्या दोन अपडेट आपल्याकडे प्राप्त झाले आहेत. चारही जे कृषी विद्यापीठ आहेत यांच्या अंतर्गत एकूण किती जागा या मंजूर झाल्या आहेत, किती जागा रिक्त झाल्या आहेत, यामध्ये याबाबतची माहिती डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. यामध्ये पाहू शकता जो अधिकृत जी माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे यानुसार चारही कृषी विद्यापीठांचा आकृतीबंध हा अंतिम टप्प्यात असून जवळजवळ तो मंजूर झालेला आहे. या अंतर्गत दोन हजार तीसचा दोन हजार तीनच्या अगोदरचा हा आकृतीबंध एक होता. तर याबाबतची माहिती आपण पहिल्यांदा पाहूयात. यामध्ये पाहू शकता एकूण प्रस्तावित जी पदे आहेत या अंतर्गत देण्यात आलेली एकूण प्रस्तावित पदे ही अकरा हजार चारशे, मी आत्ता सांगितल्या पद्धतीने अकरा हजार चारशे पदे जी आहेत हे एकूण प्रस्तावित आहेत ह्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पदभरतीमध्ये. या आधीची संख्या पदसंख्या दोन हजार तीनच्या आकृतीबंधामध्ये ही बारा हजार तीनशे अडतीस इतकी होती. आता यामध्ये जी नऊशे अडतीस जागा आहेत ह्या कमी करण्यात आल्या असून हा नवीन आकृतीबंध हा मंजूर करण्यात येत आहे चारही कृषी विद्यापीठांचा. यामध्ये रिक्त पदांचं प्रमाण जवळजवळ सत्तावन्न पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के इतका आहे आणि आकृतीबंध जो आहे मान्यतेसाठी वित्त विभागाकडे पाठवण्यात आला आहे. येत्या आठवड्याभरामध्ये यावर कदाचित जो मंजुरी आहे हे प्राप्त होऊ शकते. आता यानुसार पाहू शकता नव्याने तयार केलेल्या आकृतीबंधात दोन हजार तीनच्या आकृतीबंधात तयार झालेल्या पदांमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत चारशे एकोणऐंशी, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत दोनशे त्र्याऐंशी, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत अठ्ठ्याण्णव आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली अंतर्गत पन्नास पदे ही कमी झाली आहेत. आणि या आधीची पदे दोन हजार तीनच्या आकृतीबंधानुसार भरण्यात आली होती आणि दोन हजार तीनमध्ये बारा हजार तीनशे अडतीस पदांचा आकृतीबंध तयार करण्यात आला होता. आता त्या आकृतीबंधाच्या अकरा हजार दोनशे एकोणसाठ पदांना सरकारने मान्यता दिली होती आणि त्यानंतर पंधराशे चौसष्ट पदे वाढवली होती. म्हणजे आत्ताचा जो प्रस्तावित पदे आहेत अकरा हजार चारशे पदांसाठीची जाहिरात येईल. आता कोणकोणत्या कृषी विद्यापीठासाठी किती जागा असतील तर महात्मा फुले कृषी विद्यापीठासाठी चार हजार दोनशे एकोणतीस, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठासाठी दोन हजार आठशे चौऱ्याऐंशी, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठासाठी दोन हजार सहाशे सत्याहत्तर आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठासाठी सोळाशे दहा. आता यामध्ये कोणकोणते संवर्ग असेल, गट अ असेल, त्याचबरोबर गट ड संवर्ग आहे आणि कोणकोणती पदे असेल याबाबतचा आकृतीबंध लवकरच आपल्याकडे उपलब्ध होईल. यामध्ये डिटेलमध्ये जो आकृतीबंध आपल्याकडे प्राप्त झाल्यानंतर सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ घेणार आहोत की कोणकोणत्या प्रवर्गामधून कोणकोणत्या याच्यामध्ये संवर्गांमध्ये ही पदे असणार आहेत आणि याची वेतन श्रेणीसुद्धा कशी असेल, krushi sevak असतील किंवा इतर कोण कोणती पदे असेल कृषी विभागा किंवा कृषी विद्यापीठाअंतर्गत, तर याची माहिती लवकरच आपल्याकडे उपलब्ध होईल. एकदा का अककृतीबंध हा मंजूर झाला की मंजूर झाल्यानंतरची डिटेलमध्ये माहिती, विस्तारित माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल. तर त्यावर सुद्धा आपण डिटेलमध्ये लवकरच व्हिडिओ घेणार आहोत. जाहिरातसुद्धाही लवकरच येऊ शकते. या संदर्भातल्या ज्या सगळ्या अपडेट आहेत महत्त्वाच्या, या मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.